शहरातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी VISION NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
ताकद सत्यता दाखवण्याची. VISION NEWS, निर्भीड, निपक्ष, निस्वार्थ.
स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं पेठ तालुक्यातील पिठुंदी नाका तसंच दिंडोरी तालुक्यातील रासेगाव शिवारात सुरत महामार्गावर गुटख्याची अवैधरित्या वाहतूक करणारे पिकअप तसंच इनोव्हा वाहनावर छापे टाकून सुमारे चौदा लाख रुपये किमतीचा अवैध गुटखा जप्त करून कारवाई केली. सदर गुन्ह्यामध्ये वाहनांवरील चालकांना अटक करून त्यांच्याकडे चौकशी केली असता गुजरात राज्याच्या सीमावर्ती भागातून नाशिक जिल्ह्यात गुटख्याची अवैधरित्या तस्करी केली जात असल्याची माहिती ही समोर आली. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं वरील गुन्ह्यांच्या तपासात गुजरात राज्यातून गुटख्याची अवैधरित्या बेकायदेशीररित्या कुठलीही बिलं तसंच जीएसटी पावती न देता पुरवठा करणाऱ्या दोन आरोपींना ताब्यात घेतलाय. किशोर गणेशाराम माळी वय एकवीस वर्ष, राहणार चिरंजीवी हॉस्पिटलजवळ पहाडी रोड, नानापोंडा, तालुका कपराडा, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात. उमेश वालाराम चौधरी वय तेहतीस, राहणार सुतारपाडा, तालुका कपराडा, जिल्हा वलसाड, राज्य गुजरात या दोघांना गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आली. यातील आरोपी हे गुटख्याची अवैध तस्करी करून नाशिकसह इतर कोणत्या ठिकाणांवर गुटख्याचा पुरवठा करीत होते, तसंच सदर गुटखा कोण खरेदी करणार होते याबाबत पोलीस पथक कसोशीनं तपास करीत आहे. जिल्ह्यात परराज्यातून येणारे अवैध गुटख्यांचे नेटवर्कचं समूळ उच्चाटन करण्यासाठी ग्रामीण पोलिसांची पथकं सत्वर कारवाई करत असून गुटखा तस्करीची पाळंमुळं खोदण्यास पोलिसांना मदत होणार आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने तसंच अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांचं मार्गदर्शन तसंच सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश शिंदे, पोलीस उपनिरीक्षक नाना शिरोळे, पोलीस अंमलदार किशोर खराटे, प्रवीण सानप, गिरीश बागुल, सुधाकर बागुल, उदय पाठक, शिवाजी ठोंबरे, विश्वनाथ काकड, सागर काकड, मेघराज जाधव, मनोज सानप, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, विनोद टिळे यांच्या पथकानं ही कारवाई केली. VISION NEWSसाठी फिरोज पठाण, नाशिक.